नमस्कार मित्रांनो, मराठी दरबार या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. तर मित्रांनो, खूप महिलांनी या योजनेचा लाभ घेतलेला आहे, पण बऱ्याच महिलांनी बँकेचे कर्ज काढलेले असते किंवा इतर काही बँकेची थकबाकी असते. तर ही असलेली थकबाकी हे पैसे आल्यानंतर म्हणजे लाडक्या बहिणीचे पैसे आल्यानंतर ते समायोजित केले जात आहेत. अशा बऱ्याच तक्रारी शासनाकडे प्राप्त झालेल्या आहेत आणि याच तक्रारींची दखल घेऊन शासनाने एक बँकेसाठी महत्त्वाचे परिपत्रक काढले आहे, म्हणजे बँकेला एक आदेशच दिलेले आहेत. तर बघा मित्रांनो, शासनाने बँकांसाठी जे परिपत्रक किंवा आदेश दिलेले आहेत ते नेमके काय आहेत ते आपण पाहूया. तर बघा, शासनाने पत्रात असं म्हटलं आहे की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची अंमलबजावणी करण्यात येत असून जुलै दोन हजार चोवीस व ऑगस्ट दोन हजार चोवीस या दोन्ही महिन्याच्या एकत्रित तीन हजार इतका आर्थिक लाभ अंतिम पात्र लाभार्थी महिलांना त्यांच्या आधार संलग्न बँक खात्यात थेट लाभ हस्तांतरण पद्धतीने अदा करण्यात आला आहे. आणि बघा, तर त्याच्यामध्ये महत्त्वाच्या सूचना काय देण्यात आलेल्या आहेत बघा. या योजनेतून हस्तांतरित केलेले आर्थिक लाभ कोणत्याही थकीत कर्जाच्या बदल्यात समायोजित केले जाऊ नये. ही रक्कम विशिष्ट उद्देशासाठी असून ती इतर कर्ज समायोजनासाठी वापरता येणार नाही. सदर रक्कम त्यांच्या खात्यात वर्ग केल्यानंतर लाभार्थी महिलांना कोणत्याही थकबाकीच्या समायोजनामुळे रक्कम काढण्यास नकार देऊ नये. ज्या बँकांनी थकीत कर्जामुळे बँक खाते गोठवलेले असतात ती गोठवलेले खाते लाभार्थी महिलांची लगेच चालू करावीत, तात्काळ चालू करावीत आणि महिलांना रक्कम प्राप्त करून द्यावी. अशा पद्धतीच्या सूचना बँकांना राज्य सरकारने दिलेल्या आहेत. ही माहिती कशी वाटली हे आम्हाला कमेंटद्वारे कळवा. धन्यवाद.